Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. संध्या लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर पुन्हा एकदा हल्लाबोल केलाय. राजे विजयसिंह डफळे कारखाना जयंत पाटलांनी कवडीमोल भावामध्ये खरेदी केला असा आरोप पडळकरांनी केला आहे. जयंत पाटलांनी संबंधित कारखाना पुन्हा सभासदांच्या नावे करून द्यावा अशी मागणी गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. पाहूया.
वारंवार उल्लेख करत होता, जो शेतकऱ्यांचा कारखाना असे तुम्ही म्हटलं होतं, अखेर त्या कारखान्याचं नाव जे आहे ते एका अज्ञात व्यक्तीने बदललंय. काय?
जत तालुक्यातल्या जनतेच्या भावना या कारखान्याशी जोडलेल्या आहेत. जत तालुक्यातील सभासद शेतकऱ्यांची अस्मिता म्हणजे राजे विजयसिंह डफळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड तिप्पेहळ्ळी जत हा कारखाना आहे. परंतु सत्तेचा गैरवापर करून, सत्तेचा गैरफायदा घेऊन जिल्हा बँक आणि राज्यात सत्तेत असल्या कारणानं जयंत पाटलांनी तो कारखाना कवडीमोल दराने स्वतःच्या घशामध्ये घालून घेतलेला आहे. आणि म्हणून जत विधानसभा क्षेत्रातील सर्व सभासद शेतकऱ्यांची मागणी आहे की तो कारखाना त्यांनी परत सभासदांना द्यावा. 22,000 सभासद आहेत. आता तर पूर्वी जेव्हा कारखाना स्थापन झाला तेव्हा एक ऊसाचं कांड सुद्धा जत तालुक्यामध्ये मिळत नव्हतं, परंतु आता 2 कारखान्याला ऊस हा जत तालुक्यातला जातो, तालुक्यातल्या अन्य कर्नाटकातल्या कारखान्यांना जातो तो भाग वेगळा. आणि म्हणून लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावना या व्यक्त झालेल्या आहेत. आपल्या माध्यमातून ती सर्व बातमी मी बघितली. ज्या कोणी हे काम केलेलं आहे त्यांच्याबरोबर मी स्वतः उभा आहे. रस्त्यावरची आणि न्यायालयातली लढाई सभासद शेतकऱ्यांनी लढायची ठरवली आहे आणि त्या दोन्ही लढाईमध्ये मी सभासदांच्या सोबत ठामपणे उभा राहणार आहे. जयंतराव हे अत्यंत सुसंस्कृत संस्कारी नेते आहेत असं त्यांचं मत आहे आणि तुम्ही दाखवता वारंवार. दिसायला स्मार्ट असल्यामुळं तुम्हाला तसं कदाचित वाटत असेल तर ते तुम्ही दाखवता. तर ते जर खरेच सुसंस्कृत आणि संस्कारी असतील तर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सातत्यानं दुष्काळ पडणाऱ्या तालुक्यातल्या लोकांनी गळ्यातलं कानातलं किडूक मिडूक विकून शरड, करड, मेंढरं, गुरं, मसरं विकून किंवा शेतातलं जे धान्य उत्पादन होत आहे, बाजरी असेल, मका असेल, गहू असेल, काही असेल, असं विकून सभासदाची फी भरलेली आहे. ज्यांच्याकडे हे नाही त्यांनी सोसायटीचं कर्ज काढून, सावकारांचं कर्ज काढून सभासदाची फी भरलेली आहे. आणि जर तुम्ही सुसंस्कृत असाल तर हजारो कोटी रुपयाचा, कारण 250 एकर जमीन आहे, कारखान्याची इमारत आहे, कारखान्याच्या मशिनरी आहेत, गोडाऊन आहेत आणि स्टाफला राहणाऱ्या सगळ्या क्वार्टर्स आहेत, तर एवढी मोठी प्रॉपर्टी 40 कोटीमध्ये घशात घातलेली आहे. तुम्ही जर सुसंस्कृत आणि संस्कारी असाल तर तात्काळ हा कारखाना सभासदांच्या नावावर करून द्याल. तुम्हाला एक रुपये कुणी देणार नाही, कारण त्यांचे सहकारी आहेत, विशाल पाटील खासदार आहेत, त्यांनी वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना दत्त ॲग्रो इंडियाला भाड्यानं दिलाय. तर त्यांनी भाडं किती मिळतं सांगावं एका पोत्यामागं किंवा टनेज मागं, आणि मग त्याचा हिशोब करावा, एवढ्या वर्षाचं भाडं किती होतंय आणि उरलेले पैसे आणि कारखाना जयंत पाटलांनी आमच्या तालुक्यातल्या सभासदांच्या नावावर करून द्यावा.
काल रात्री जो प्रकार घडला, तुम्ही म्हणताय ज्यांनी हे केलं असेल मी त्यांच्या सोबत आहे, पण रोख तुमच्याकडेच.
असू द्या, त्यांचा कोणाचा रोख कुणाकडे असेल त्याचा मला फरक पडत नाही. आम्ही हे आंदोलन जे लोकांनी सुरू केलंय त्या आंदोलनाच्या मी सोबत आहे आणि त्याचा शेवट लागेपर्यंत आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत राहणार.
मात्र ज्या पद्धतीने खरं तर हे सगळं नाव बदली करण्यात आलं आता.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.